वाद विवाद न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या वतीने प्रभाग तीन मध्ये भव्य महारॅली आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक तीन मध्ये भव्य आणि उत्साहवर्धक महारॅलीचे आयोजन करण्यात आले या रॅलीचे विशेष आकर्षण म्हणजे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव तसेच नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार अल्तमास खाटीक आणि मिनल लोहार यांची उपस्थिती उमेदवारांच्या नेतृत्वाखाली आयोजित या रॅलीने संपूर्ण परिसरात निवडणुकीची रंगत अधिक वाढवली महारॅलीची सुरुवात मच्छी बाजार परिसरातून सुरू झाली आणि रॅली नारायणपूर रोड इंदिरानगर मेमनगल्ली मार्गे पुन्हा नारायणपूर रोडवरून मार्गक्रमण करत गडीजवळीला निवडणूक कार्यालयात रॅलीची सांगता झाली संपूर्ण मार्गावर शेकडो कार्यकर्ते युवक युवती वयोवृद्ध नागरिक उत्साहात सहभागी झाले ढोल ताशाच्या गजरात पक्षाचे झेंडे फेसटून घोषणांनी वातावरण दनानून गेले रॅली दरम्यान उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत आपल्या विविध विकासात्मक भूमिका स्पष्ट केल्या नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या अपेक्षा त्यांची जाण घेत सर्वसमावेशक विकासाचे आश्वासन उमेदवारांनी दिले स्थानिकांच्या प्रतिसादामुळे उमेदवारांचे आणखी जोश आणि उत्साह दिसून आला या रॅलीत जिल्हा परिषद सदस्य संगीता गावित यासह ज्येष्ठ नागरिक महिला वर्ग विविध समाज घटकांचे प्रतिनिधी पक्षाचे पदाधिकारी शाखा अध्यक्ष भूतप्रमुख आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी सहभागी होत कार्यक्रमाची शोभा वाढवली विशेष म्हणजे तरुण कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि शिस्तबद्ध आयोजनामुळे रॅली सर्वांचे लक्ष वेधून घेत होती जनतेत उमेदवाराविषयी निर्माण झालेला सकारात्मक प्रतिसाद दरम्यान मिळालेली उत्स्फूर्त उपस्थिती आणि परिसरात झालेला प्रचंड उत्साह पाहता आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दृढ पाठिंबा मिळेल असा विश्वास पक्षनेते आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला या रॅलीमुळे संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन मध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून जनतेत चर्चांना वेग वाढलेला दिसत आहे ब्युरो रिपोर्ट वादविवाद न्यूज संपादक दर्शन ढोले नवापूर